हरमल किनाऱ्यावरील ज्या शॅकच्या कर्मचाऱ्यांनी स्थानिक युवकाची हत्या केली तो शॅक गोवेकरानं हिमाचलच्या व्यक्तीला चालवण्यासाठी दिला होता असं उघडकीस आल्यानं त्याचा परवाना रद्द करण्यात आला आहे. शिवाय त्याला पंचवीस लाखांचा दंड ठोठावण्यात आला आहे. तसंच यापुढं या गोवेकराला कधीच शॅकसाठी अर्ज करता येणार नाही अशी बंदी घालण्यात आली आहे. पर्यटन खात्यानं घेतलेल्या या कठोर निर्णयामुळं आता शॅक परवाने घेऊन ते परप्रांतीयांना चालवण्यास देऊन आयता पैसा कमवण्याचा जुगाड करणाऱ्यांना चांगलीच वचक बसणार आहे. याच विषयाची सविस्तर माहिती देणारा हा डिजिटल वृत्तांत. सव्वीस जानेवारीला गोव्याच्या हरमल किनाऱ्यावर सायंकाळी फिरायला गेलेल्या अमर बांदेकर या स्थानिक युवकाची एका शॅकच्या कर्मचाऱ्यांनी हत्या केली. या घटनेनंतर उत्तर गोव्यातील शॅकधारक गुंडगिरी करत असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये सुरू झाली. या प्रकरणात पूर्ण गोव्यातून प्रचंड संतापाची लाट उसळली होती. लोकांचा रोष बघून मांद्रे पोलिसांनी सत्तावीस जानेवारीला सुरेंदर कुमार या एकोणचाळीस वर्षीय कामगाराला अटक केली. नंतर पंधरा जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. C C T V footage तपासण्यात आले. त्यामध्ये चोवीस वर्षांचा ललित नेपाळ ठाकूर आणि सव्वीस वर्षांचा विभीषण कुमार गोपालदास हे दोघेही अमरला मारहाण करताना दिसून आले. याच फुटेजच्या आधारे दोघांना अटक करण्यात आली. सध्या सुरेंदर कुमार याला न्यायालयानं सात दिवसांची police कोठडी सुनावली आहे. दरम्यान या शॅकवर कडक कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी उचलून धरली होती. त्यानुसार मांद्रे पोलिसांनी संपूर्ण चौकशी करून एक अहवाल पर्यटन खात्याला सादर केला होता. या अहवालामुळे गोव्यातील पर्यटन व्यवसाय गोवेकरांनीच परप्रांतीयांच्या घशात कसा घातलाय ते देखील समोर आलंय. गोव्यातील लोकांनी व्यवसायात उतरावं आणि गोवेकरांचा आर्थिक विकास घडावा यासाठी राज्य सरकार आणि प्रशासकीय यंत्रणा धडपडत आहेत. त्यानुसार हरमलच्या गिरकरवाड्यावर राहणाऱ्या मॅन्युअल फर्नांडिस याला पर्यटन खात्यानं चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी किनाऱ्यावर शॅक उभारण्यास परवाना दिला होता. मात्र या बहादरानं स्वतः शॅक न उभारता तो सरळ हिमाचल प्रदेशच्या कुल्लू जिल्ह्यातील उर्तू गावच्या लालचंद श्रीराम चव्हाण या व्यक्तीला चालवण्यास दिला. म्हणजे चव्हाण हा उपभाडेकरू ठरला. या चव्हाणनं शॅकमध्ये कामगार म्हणून गोव्यातील तरुणांना रोजगार दिला नाही. त्यानं आपल्या गावातून तरुणांना आणलं आणि इथं भरती केलं. याच तरुणांनी अमरचा खून केल्याचा संशय आहे. अशा प्रकारे मॅन्युअल फक्त नावाला शॅकधारक होता, बाकी सगळी यंत्रणा चव्हाण चालवत होता. goa सरकारनं दोन हजार तेवीस साली शॅक धोरण लागू केलंय. हे शॅक धोरण दोन हजार सव्वीस पर्यंत लागू राहणार आहे. त्यानंतर त्यात काळानुसार बदल केले जातील. याच धोरणामध्ये शॅकवरती पर्यटकांना अस्सल गोव्याचे खाद्यपदार्थ देणं बंधनकारक करण्यात आलंय. त्याचबरोबर कलम वीस नुसार शॅक दुसऱ्याला भाड्यानं देता येत नाही आणि तसं आढळून आल्यास नियमाचं उल्लंघन केल्याप्रकरणी पंचवीस लाखांचा दंड ठोठावण्याची तरतूद करण्यात आली आहे. मॅन्युअलनं याच नियमांना फाट्यावर मारून प्रशासकीय यंत्रणांची कसलीही तमा न बाळगता आपला शॅक हिमाचलच्या व्यक्तीला चालवायला दिला. या शॅकमधले कर्मचारी देखील हिमाचल प्रदेशचेच होते. त्यामुळं अस्सल गोमंतकीय खाद्यपदार्थ तयार करण्याची कोणतीही या ठिकाणी सोय नव्हती.
अमरच्या खून प्रकरणामुळं मॅन्युअलची लबाडी पकडली गेली. पोलिसांनी रीतसर तपास करून पर्यटन विभागाला अहवाल सादर केला. या अहवालाची दखल घेऊन अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शॅकची पाहणी केली. त्यानंतर शॅक उभारताना खात्याकडे ठेवलेली अनामत रक्कम जप्त करण्यात आली. शिवाय मॅन्युअलला पुढील आयुष्यभरात कधीही शॅक व्यवसाय करता येणार नाही अशा प्रकारे त्याला ब्लॅकलिस्टमध्ये घालण्यात आले. आता गोवेकरांचे व्यवसाय परप्रांतीयांना देऊन आयते पैसे मिळवणारा मॅन्युअल हा एकटाच आहे की इतरही कोणी यामध्ये असं करत आहे याचा शोध खात्याला घ्यावा लागणार आहे. कारण शॅकवर काम करणाऱ्या परप्रांतीयांची गुंडगिरी यंदा जास्तच वाढल्याचं दिसून आलंय. तीस डिसेंबरला कळंगूटमध्ये आंध्र प्रदेशच्या पर्यटकाचा शॅकवरील कामगारांनी खून केला होता. हे कामगार देखील परप्रांतीयच होते. त्यानंतर मुंबईच्या पर्यटकांवर शॅक कर्मचाऱ्यांनी हल्ला केला होता. ते देखील परप्रांतीयच होते. या परप्रांतीयांमुळे गोव्याच्या पर्यटनाला मात्र गालबोट लागतोय. त्यामुळं गोव्याचं पर्यटन सुरक्षित असल्याची खात्री देण्यासाठी police आणि पर्यटन खात्याला यापुढे कायमच कडक भूमिका घ्यावी लागणार आहे. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.